काय काय प्रकार घडला होता आपण जॉब सोडण्यात आलेलं आहे हा मनसेवाल्यांनी केलेलं तोडफोड आहे आणि मारहाण आहे मी विश्वनाथ गिरासे मी एक डिस् सिम कार्ड कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आहे ठाणे जिल्ह्याचा तर माझ्याकडे एक महिला स्टाफ होते युपीवाले ते जॉब करत असताना न सांगता सोडून गेले आणि सोडल्यानंतर अचानक एक महिन्यानी आले आणि मला पगार द्या म्हणून मी बोललो नोटीस द्या आणि पगार घेऊन जा तसं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नोटीस देऊन ती मुलगी गेली पण नंतर मध्येच मनसेवाल्यांना घेऊन आली आणि सांगितलं की लगेचचा लगेच पगार द्याचा त्या दिवशी सुद्धा त्यांनी मला धमकवलं पण कंपनीकडून काय पेआउट वगैरे आलेला नव्हता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला मनसेवाल्यांकडून फोन आला मी आद, आ, शहर अध्यक्ष बोलतोय म्हणून फोन आला आणि शिवीगाळ करायला लागले म्हणून मी त्या मुलीला दिलेले सगळे डॉक्युमेंट म्हणजे तिने जे लिहून दिलेलं होतं की जी माझी उर्वरित रक्कम आहे ती द्यावी म्हणून तर ती रिटर्न मागण्यासाठी जे डॉक्युमेंट माझ्याकडे होते ते सगळे घेऊन मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तिथं येऊन बोला काय बोलायचं आपल्याशी तर मग ते लोकांनी मला सांगितलं की तुम्ही ऑफिसला थांबा आणि आम्ही ऑफिसलाच येऊन तिथून तुमच्याशी बोलूया पण मी तरी सुद्धा तिथून निघून आपल्या नवपाडा पोलीस स्टेशनला आलो तरी ते लोकांचा मॅप मा घेऊन सगळे मनसेवाले आपल्या सहकाऱ्यांना घेऊन पधिकाऱ्यां पदाधिकाऱ्यावाल्यांना घेऊन सगळे आमच्या ऑफिसमध्ये शिरले ऑफिसची तोडफोड केली ऑफिसमधल्या महिलांना शिवेगाळ केली आणि त्यानंतर ते सगळेजण पोलीस स्टेशनला आले मी पोलीस स्टेशनला आहे असं कळल्यानंतर तर ते लोकं नौपाडा पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनच्या आतमध्ये चौकीच्या आतमध्ये मी पोलिस साहेबांजवळ तक्रार करत असताना मनसेचे पन्नास साठ जण येऊन सगळ्यांनी मला पोलीस स्टेशन मध्येच मारलं आणि त्यानंतर पोलिसांनी खूप सहकार्य केलं मला जे पी एस आय साहेब आहेत सहाय्यक अधिकारी सा, आहेत त्यांनी खूप सहकार्य केलं आणि ते जे आरोपी आहेत त्यांना पण अटक केलेलं आहे पण आज माझा मनसे लोकांना त्यांनी आतापर्यंत एक जणांना पकडलं आहे त्यांनी ज्यांनी मला मारलं होतं आणि बाकीच्या जणांना काही पकडलेलं नाहीये मारून ते सगळेजण होते त्यातला ज्याने मारला आहे त्याला त्यांनी अटक केलेला आहे पोलिसांनी पोलिसांनी आतापर्यंत भरपूर सहकार्य केले आहे मला त्यांनी मारत असताना काहीतरी हत्यार होता हातामध्ये ते घेऊन इथं डायरेक्ट डोक्यावरती वार केला तर त्याच्यामुळे मला पण खूप दुखापत झाली आणि आज मनसेने आपला गड म्हणणारा ठाणे इथल्या सगळ्या आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना सपोर्ट करण्याचा जो त्यांचा मुद्दा असतो हो, तो आज त्यांनी पाडला आहे खाली कारण की हो ती जी मुलगी होती तिचा समजा मुलगी असेल किंवा मुलगा असू द्या पण जॉब सोडल्यानंतर नियमाने जे नियमानुसार असतं आम्ही काय पेमेंट देत नाही असंही नाही आहे सोडल्यावरती पेमेंट येतच नाही पण देतोय असं म्हणल्यावर सुद्धा मनसेवाल्यांनी आणि ती यूपीची मुलगी विशेष म्हणजे यांनी आपला महाराष्ट्रीयन असल्याचा जो मराठी लोकांना सपोर्ट करण्याचा जो त्यांचा फॉर्म्युला आहे त्याला त्यांनी आज तोडला आहे आणि माझा आता जे सर्व सर्वसामान्य जनता आहे त्यांना सुद्धा आव्हान आहे की न घाबरता तुम्ही पोलिसांचा सहकार्य घ्या आणि आपले जे ठाण्याचे पोलीस आहेत किंवा महाराष्ट्र पोलीस आहे मुंबई पोलीस आहे ते खूप सहकार्य करते यांची जी दमदाटी आजकाल चालू आहे कारण की हाच इन्सिडंट पंधरा ते वीस दिवस अगोदर माझ्याच ऑफिसच्या खाली थर्ड फर्स्ट फ्लोरला एका युपीच्या क्लासेसवाल्यांना सुद्धा मारण लेडीजला मारण केलेली मनसेवाल्यांनी तर जे हे जे राजकीय संस्था आहेत त्यांच्याकडून जरी कोणाला जर का अशा प्रकारचं दमदाटी किंवा फोर्सफुली धमकी मिळत असेल तर त्यांनी निश्चितच याच्या याच्या विरोधात उभा उभं राहणं खूप गरजेचं आहे आणि आपले प पत्रकार सहकारी सुद्धा आपल्याला खूप सहकार्य करतायत त्यांना कळल्यानंतर ते लगेचच आपलं सगळं साहित्य घेऊन पोलीस स्टेशनला शिरले कारण की पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीला मारहाण करणं म्हणजे पोलिसांच्या समोरच झालेला अपमान सुद्धा आपण म्हणू शकतो जेव्हा आपण त्यांना त्यांचा कॉल आला शहराध्यक्षांचा आपण बोलतोय की शहराध्यक्षांचा कॉल आला त्यावेळेस ते त्यांनी आपल्याला काय प्रश्न विचारले त्यांनी प्रश्न नाही विचारले त्यांनी मल, मला त्यांनी मला कारण की एक दिवस अगोदर ऑलरेडी येऊन गेलेले होते मनसेवाले दोन जण दोन जण येऊन गेले त्यांचं नाव तर काय मला माहीत नाही त्यांना मी सगळं काही दाखवलं आणि ते दोनच जण होते त्याच्यामुळे ते रिटर्न पण गेले बरोबर तर दुसऱ्या दिवशी त्यांना असं वाटलं की आम्ही मनसेवाले आहेत आम्हाला घाबरायला पाहिजे समोरचा माणूस घाबरला नाही म्हणून त्यांनी शहराध्यक्षाकडे मेबी गेले असतील आणि त्यांच्याकडून मला फोन आला आणि डायरेक्ट शिवीगाड करणं सुरुवात केली म्हणजे तुम्ही जर का घाबरत असाल तर ठीक आहे नाही घाबरणार तर आम्ही जास्त जण मिळून तुम्हाला धमकी देऊ किंवा तुमच्याकडून वसुली करू आणि वसुलीचा यांचा जो कार्यक्रम चालू आहे ठाण्यामध्ये तो आता आमच्या जवळपर्यंत पोहोचला आम्ही स्वतः महाराष्ट्रीयन आहे ठाण्यात मागच्या पंधरा पन, ते वीस वर्षापासून राहतो आतापर्यंत मनसेच्या मनाला मन लावणारा माणूस होतो मी म्हटलं म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा किंवा महाराष्ट्रीयन असल्याचा जो गर्व आपल्या मनसेचे कार्यकर्ते काम करत होते पण त्या गोष्टीला प्रॅक्टिकली माझ्यासमोर आल्यानंतर मला सुद्धा स्वतःला धक्का भेट बसला की मनसेवाले असं उलट काम करायला लागले म्हणजे आजपर्यंत मी मनसेच्या पाठीशी उभा होतो आमच्या अविनाश भाऊंना नेहमी सपोर्ट करायचो त्यांना मतदानही केलंय आहे आम्ही पण आज आम्हाला आमच्या स्वतःवरती आल्यावरती कळलं की यांची कसली दमदाटी चालू आहे ठाण्यामध्ये आणि बिझनेसवाल्यांना किंवा सर्वसामान्य गोर गरीब लोकांना यांची जी दमदाटी चालू आहे ती आज प्रत्यक्षात मी फेस केलेली आहे आणि त्यामुळे मी आज आवाज सुद्धा काढतोय कारण की बाकीचे लोक सांगत नाही किंवा त्यांच्याकडून त्यांच्याकडून मलाही आला मी कंप्लेन केल्या करायला नको हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांचा मला फोन आला किंवा त्यांनी मला तिथं हॉस्पिटलमध्ये स्वतः येऊन संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की केस करू नका तर पण पण प्रश्नाला उत्तर भेटायलाच पाहिजे आणि त्यानुसार आम्ही केस तर केलेली आहे पण पोलिसांनी त्याच प्रकारे आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे त्या मुलीमुळे हा आपलं काही संवाद झालाय का त्या मुलीशी आमचं काही बोलणं नाही झालंय विशेष म्हणजे त्यांनी आले जॉईन केलं एक महिना काम केलं न सांगता नोकरी सोडली तरी सुद्धा त्यांना आम्ही पेमेंट देऊ असं सांगितलं आणि पेमेंट देणारच होतो त्याच्यामध्येच त्यांनी शिविगाड करायला सुरुवात केली आणि त्याला मग हे प्रकरण